एकनाथ शिंदे तुमच्या घरी आले होते काय चर्चा झाली मान्य मुख्यमंत्री महोदय साहेबांची सदिच्छा भेट होती या अगोदरही साहेब पालकमंत्री असताना संभाईनगरचे त्यावेळेस आले मुख्यमंत्री असतानाही आले आणि आज देखील आले आल्यानंतर माझे कुटुंब आम्ही सर्वांनी भेट घेतली माझ्या सहकार्यांनी भेट घेतली जिल्ह्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी त्यांची भेट घेतली आणि साहेबांनी अनौपचारिक चर्चा त्या ठिकाणी झाली मला आज तुम्हाला जबाबदारीने सांगायचं आहे की साहेबांशी आज जे सर्वांनी मिळून जे चर्चा केली राजकीय त्याच्यामध्ये तर साहेब बोलले सगळ्यांना की विनोदला द्यायचं होतं परंतु ठीक आहे तर मी त्यांना एका शब्दात सांगितलं मी उमेदवारी आपल्याकडं मागत होतो तो, तो माझा अधिकार तुम्हीच दिला होता परंतु तुम्ही निर्णय घेतला पक्षाचे मालक तुम्ही आहात तुम्ही जो निर्णय घेतला तुमचा निर्णय तुमचा योग्यच आहे आणि राहिला माझा प्रश्न तर मी कालच माझी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली आहे मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यांशी संपर्क करतो आज देखील मी संपर्कात असताना मला आज निरोप आला की मान्य मुख्यमंत्री साहेब घरी येत आहेत तर मी त्यांचं स्वागत केलं आदर आतिथ्य केलं आणि जी भारतीय संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांचं येताच हात जोडून सांगितलं साहेब आपण निर्णय घेतला तो मला मान्य आहे याच्यावर मला चर्चा देखील करायची नाही आहे अशा पद्धतीने साहेब आज आले ना आम्हाला सर्वांना भेटून घेईल म्हणजे तुमचं राजकीय भूमिका काय असेल मग राजकीय भूमिका मी माझी काल मांडलेली आहे माझा जिल्हा दौरा सुरू आहे हा जिल्हा दौरा झाल्यानंतर आम्ही सर्वजण सहकारी बसू आणि लोकसभेमध्ये कोणासोबत जायचा हा निर्णय आम्ही घेऊ मी तुम्हाला जबाबदारी शकतो शिंदेसाहेब देखील त्यांची जी भावना आज होती ही हीच भावना होती की तुला उमेदवारी मला द्यायची होती परंतु ठीक आहे तर मी म्हणलं साहेब तुम्ही त्याच्यावर चर्चा करूच नका माझं त्याच्यावर कुठलाही शब्द बोलायचा नाही आहे तुम्ही निर्णय घेतलेला आणि तुमचा निर्णय योग्यच आहे असं आम्ही समजून त्या निर्णयावर मला जाईल विधानसभा किंवा इतर नाही ते जबाब हे बघा मी काल पण सांगितलं की मला लोकसभेमध्येच जायचं होतं आणि जिल्ह्याचे प्रश्न मांडायला जायचे होते मला जर दुसरीकडे आज जायचंच नाही तर मी दुसरी जबाबदारी त्यांना कशासाठी मागू मी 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 परत एकदा सांगतो की आज साहेबांनी एक कौटुंबिक भेटप्रमाणे आले तुम्ही जर त्यांचे सगळं काही आता तुम्हाला व्हिडिओज पोस्टर्स दिसतील एकदम निवांत बसलेले होते आणि राजकीय चर्चा त्या ठिकाणी कुठलीही झालेली नाही कारण मी एकट्यात नाही भेटलो सगळेजण आम्ही सोबत भेटलो जनरल चार ठिकाणी चर्चा होती मला कुठल्याही प्रकारे ते म्हणलेलं नाही की तो माझ्या पक्ष दे की अमुक पद दे त्याचं कारण असं आहे मी माझ्या दरवाज्यामध्ये स्वागत करत असताना पहिला शब्द मी वापरला साहेब आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे आपण माझा विचार केला आपली तीव्र इच्छा होती परंतु काय अडचण देऊ शकली नाही याच्यावर मला चर्चा करायची नाही पण विनोद पाटील विनोद पाटील प्रचार करतील असं त्यांनी जाहीर प्रेसमध्ये सांगितलं की विनोद पाटील मायुतीचा प्रचार करतील साहेब मला म्हटलेच नाही असं काही मला साहेब या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात काहीच बोललेले नाही आहे माझा मी एक मतदार म्हणून आणि एक इच्छुक उमेदवार म्हणून मी काल माझी भूमिका जाहीर केली होती मी परत सांगतो माझा जिल्हा दौरा सुरू आहे जिल्ह्यामध्ये माझं सगळ्यांशी भेटणं सुरू आहे आज सकाळपासून मी पब्लिकमध्ये आहे लोकांमध्ये आहे लवकरच मी माझी या लोकसभेची भूमिका जाहीर मुख्यमंत्री त्यासाठी तुमच्याकडे आले आहेत गेल्या दोन दिवसांपासून आम्ही तेच सांगतोय की तुम्हाला भेटायला येणार आहेत आणि तुम्ही म्हणताय की त्या विषयावर बोलणं चाल नाही असं कसं होऊ शकतं हे बघा ते त्या विषयावर बोलायला आले तुम्ही असं कसं ठरवू शकता ते दोन दिवसापासून येणार होते याच्या पहिलेच मला निरोप होता की ते माझे विड्रॉअल जे काय काल मी भूमि भूमिका घेतली त्याच्यापूर्वी येणार होते पण मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे कोणी यावं माझी समजूत काढावी माझ्या पाठीवर हात ठेवा मला कुठलं तरी राजकीय आश्वासन द्यावं आणि मग फॉर्म काढील तर माझ्या लोकांशी बेमानी झाली असते माझ्या लोकांशी गद्दारी झाली असते ज्यांनी मला समर्थन दिलं मी तुम्हाला जबाबदारी सांगतो मी एक विशिष्ट चळवळ करत असताना देखील अठरा पकड जातीच्या समाजाने मला पाठिंबा दिला आणि मी जर राजकीय के सौदा केला असता तर माझी किंमत शून्य झाली असती मी परत तुम्हाला सांगतो त्यामुळे त्यांनी यावं आणि मला लाडूगुडो लावं असं नाही आज मी फॉर्म काढल्यानंतर ते या ठिकाणी आलेले याचा अर्थ असा आहे की त्यांना कुठेतरी जरी वाटलं असेल की आपण न सांगता यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे निवडणुकीतून त्यामुळे ते मला भेटायला आले सर्वेक्षणामध्ये तुम्ही एक नंबरवर होता असं वारंवार सांगत होते आणि त्या स्थितीमध्ये आता तुमची ताकद जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे लोकसभेमध्ये वाढलेली आहे तर याचा अर्थ तुम्हाला विनवणी करणं किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या पत्रात टाकणं हे आले असतील असं साधा गृहित मी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून सांगतो कुठल्याही आश्वासनावर चर्चा झालेली नाही आणि मी परत जबाबदारीने सांगतो एक कौटुंबिक एक नॉर्मल एक डिस्कशन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि ते चार चौघांमध्ये झालेलं आहे आणि मी जर कुठल्या पदाला लालायच नाही कुठल्या पदाला इच्छुक नाही तर मग पदाचा विषय आला जिल्हा दौऱ्यानंतर मी जिल्हा दौरा झाल्यानंतर सगळ्यांशी परत संवाद साधल्यानंतर जी जनता म्हणेल जो उमेदवार असेल तो कोणीही असेल त्या उमेदवारासोबत मी जाहीरपणे जाईल हे मी आज पुन्हा एकदा जबाबदारी हे बघा मान्य उपमुख्यमंत्र्यांचा आदर मी का करतो कारण सुरुवातीच्या काळापासून मी ज्या ज्यावेळेस सामाजिक प्रश्न त्यांच्याकडे घेऊन गेलो मला कधीच त्यांनी रेखा महत्त पाठवलं नाही फोन केला निर्णय घेतला जी जी लढाई असेल त्या ठिकाणी सहकार्य केलं त्यामुळं ते मला पितृतुल्य आहे त्यांचा आधार मी कायम करेल आणि त्यांच्याही मोठ्या मनाचा त्यांचंही मी मनाचा मोठेपणा जर तुम्हाला सांगायचं ते देखील आज मला कुठले आग्रही नव्हते किंवा ते देखील माझ्यावर कुठला असं म्हणत नव्हते की विनोद तुला असंच करायला पाहिजे तसंच करायला पाहिजे त्यांनी उलट माझं कौतुक केलं की तुझी भूमिका मी बघितली तू भूमिका योग्य मान पण या गोड संबंधाचा फायदा मुख्यमंत्र्यांना होईल का हे बघा मुख्यमंत्री ही फार मोठी ताकद आहे मायासारख्या किरकोळ कारखळ कार्यकर्ते त्यांचा काय फायदा करू शकता मी फार रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे मी तुम्हाला परत एक तळमळीने सांगतो मला सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात भूमिका मी जाहीर करणार आहे आणि ती लोकांना भेटल्यानंतर ती कोणती भूमिका असेल असा याचा अर्थ नाही की मी अमुकचाच करेल किंवा तमुकलाच विरोध करेल कारण जो विकास करेल आणि लोकांना वाटेल आपला उमेदवार त्याच्यासोबत मी जाईल बरोबर मुख्यमंत्री ऐका त्यांना ऊन वाऱ्याची चर्चा करण्यासाठी माझ्यासाठी गरज नाही हवामान खातं आय एस अधिकारी त्यांच्याकडे आहे आज त्यांनी कौतुकाने सगळ्या कार्यकर्त्यांशी म्हणजे इथं सगळे पक्ष नगरसेवक होते इतर पक्षाचे पदाधिकारी होते सगळ्यांशी साहेब बोलले आणि नॉर्मली बोलले त्यामुळे असं काही नाही आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो उलट मला आनंद झाला असता एखादी गोष्ट राजकीय चर्चा झाली असती काही ठरलं असतं तर मी त्यांना सांगायला लावलं असतं की साहेब हे ठरलं सांगा, सांगा। पण जर ठ...